भाजपचे आमदार amal mahadik यांनी स्वतःची तिजोरी उघडली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहितांमध्ये कामे अडकण्याची भीती निर्माण झाली असताना आमदार mahadik आणि मित्रवर्ग एकत्र येत शहरातील रस्त्यांची पॅचवर्क सुरू केले आहे. नगरपालिका निवडणूक लागल्यानंतर आचारसंहिता लागली आहे. त्यातच महानगरपालिकांचे बिगुल कोणत्याही क्षणी वाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे निधी अभावी तांत्रिक कचाट्यात पाठपुरावाचा प्रस्ताव ओळखण्याची भीती असल्याने भाजपचे दक्षिणचे आमदार mahadik आणि त्यांच्या मित्र सहकार्याने वेगळाच फंडा राबवला आहे. आमदार amal mahadik यांच्याकडून जवळपास चार ते पाच कोटींचा निधी स्वतःच्या तिजोरीतून खर्च करून पुरातील उत्तर आणि दक्षिण मतदारसंघातील नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी शहरातील रस्त्यांची पॅचवर्क सुरू केले आहे. kolhapur आतील ताराराणी चौक, सायबर चौक रोड, छ संभाजीनगर चौक, हॉकी स्टेडियम यासह शहरातील प्रमुख भागातील रस्ते पॅचवर्क करण्यात आले आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.